AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचे विचार मांडण्यासाठी सदैव कार्यरत असलेल्या दैनिक समर्थ गावकरी या वृत्तपत्राच्या दीपावली पाडवा विशेषांकाचे प्रकाशन एका भव्य सोहळ्यात पार पडले. याप्रसंगी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार भाऊसाहेब वाकचौरे, थोर समाजसेवक नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या शुभहस्ते विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. या सोहळ्याला राष्ट्रीय संत ज्ञानेशचंद शास्त्री आणि पत्रकार प्रकाश टेके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रकाशनानंतर विशेषांकातील विषयांची, सामाजिक जाणीवांची आणि ग्रामीण विकासाला चालना देणाऱ्या लेखनाची उपस्थित मान्यवरांनी प्रशंसा केली. या प्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे म्हणाले की, दैनिक समर्थ गावकरी हे फक्त एक वृत्तपत्र नसून सामान्य जनतेच्या आवाजाला बळ देणारे आणि समाजातील घडामोडींवर प्रकाश टाकणारे प्रभावी व्यासपीठ आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.